त्याला म्हणायची माय बापा सेवा कशी आली
नाही, ते चमडा हे केलं जाता ना, काचा घालत जाता माझ्या बापाला धोका घेत म्हणून काचा घालतो ना माझ्या बापाला धोका.
धोका असं म्हणते ते म्हणे खरा माय बाप ते म्हणे करतो म्हणे आई बापाची त्याला डोळे उघडले त्याचे, आपण तर माय बापाच्या गळ्यात दोरी लावली आणि चालली.
हा, येडे. हा.
घ्या या धड्या वापी गच पोत भरलं बाई कुंटाला तसं कुंटाला कमी तर माझी खालवर व्हायला.
कधी झाला ते?
मी आणि भाऊ दादा बस झालं ना आता.
बस इथं खाली बस.
म्हणजे जाऊ दे ना बाय बाई, मालक देतो तू कम करते असं.
खाली इकडं बस ना.
तेवढं पोतं नेलं, साऱ्या राजवाड्यात धडा धडा घेतली. हा, काय सांगा, काही नसलं तर पटका द्यावा म्हाताऱ्यानं. सगळं चांगले दुकान होतं, लय चांगला माणूस चांगला. मग पटका पाहिल्या त्यानं द्यावा काय बी.
इकडं बस ना इकडं.
मग मला पटका दाखवल्या मग मी म्हण मग काय करायचं द्या.
<laughs> काय?
लय गेलं बाया, पण भगवंतानं माझ्या मागं काऊन पिडायला. आता थर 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 हात कापते. कुत्र्याला भाकर जर खायची क- मला वाटतं बाया आपण खातो ते दार वर आहे, त्याचा पोत जीव कसा म्हणतात.
हा
मी आज सारं सोडून द्या आणि त्याला भाकर टाका आधी. नको बाई, त्याला पोटभर तरी त्याचे दोन घास तरी झाले पाहिजे. नाही तर गटा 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 खा आपण आणि ते पाहतं तुकू तुकू त्याचे काय हातात का काही.
आजी बिड बिडको
हा
काय सांगा बाई,
क्या म्हणजे ते दाते
तर काय तोंड आहे.
अवघड झालं, अवघड पश्चाताप येतो मला.
असती काय छान जुना ब्रँड.
रानात गेले पहिलं पहिले नेमकी नेमकी दुष्काळ पडायला लागली.
एकच आलाय तरी कमेंट कसं काय आली? तिथं दाखीनाच नाही दोन कवाच.
सरसा मारीनं साळू मारीनं चिकण्यावर खुरपायला. आता मी एक दीड भाकर नेलेली पुरती का? त्याने जा काड्या मुड्याला मला कशी लागल बाई. आता कसंच का पोर पोर त्यांना बाई जाय बाई, त्यांचं पोट नाही मोकळे नकाच भरायचं.
तिथं मांडी घालून बस ना. तिथं मांडी घालून बस.
साऱ्याला पोर पोर द्या आणि पाणी प्या त्या. एकदा तर पित्र होते तर नाही एवढं टोपलं भरून डाळ, पाच पंचवीस चपात्या, कढी, तुला सांगते खीर आणि दहा पंधरा बाया खुरपीच्या.
हा लाईक केलं लाईक.
बाई किती माऊली चांगली मला, एवढं पित्र्याचं पोट भर त्यानं खाल्लं, मला आपल्याला भेटलं असतं का.
हा पहिले लोक खातात ते ना.
हा, मी सोना आत्याजवळ मला आता एवढं टोपलं निघून त्याची भाकरीची वेळ झाली.
हम्म.
काय सांगा बाई, अजून बघूला हरवलं तिकडे हापशी होती त्या
<laughs>
हसू नको.
शाळाच्या पलीकडे लय पाणी तिला. पण कोणाचं बघूल हरवलं म्हणले जया सातपुते होती ओ पितळाचं भगुल.
प्रकाश का.
हा
पातीराव मान मला त्या बाईचं नाव घेऊन नका. ती गयाबाई कोण देव माणूस आहे, ती कशाला नाही कोणाच्या हात लावणारी नाही तर नाहीच लावलं म्हणले.
हसत
कोणाला माहीत खात्री आहे मला ती नाही न्यायची. गयाबाईचं नाव ना घेऊन ती न्यायची बी नाही. मला काय करायचं कोणाचं इथं निघलं पण व्हायचं म्हणलं पहा मी काय म्हणलं.
हा ते खाते ते
लय सोन झालं, लय सोन
चांगलं असं सांगायला लागलं काय
हाय
दिलं नाराला भाकर.
पाहिजे.
अगं जिजा बाबा दुखत आहे का भरलेली ती गेली आणि
हाय ऑल. चिव ग पाय ग. शिव कुठे?
तू इकडून बस आली येते काय
पातळ तर आमटी केली. मग म्हणलं आता अशी होती. म्हणजे बाई आपल्या टोपल्याजवळ उभं राहा, मी जिजा बाबा नेऊन देते. एवढ्या कन्यान डाळ तर ती झोप लागली म्हणते. त्याची बायको म्हणते, बाई तो बाप आता झोप लागेल.
हा.
<laughs> काय
काही नाही, फोन पाहतो मी.
हसू येत
बाई संध्याकाळी लोक मेला. मी संध्याकाळी घाई घाईत गेले ना, माणसं म्हणले बाई जिजा बाबा गेले आणि कशाला जाता. काय सांगू बाई, मला काहून एवढं पा माझ्या हाताला आणि माझ्या दुखाय लय पश्चाताप येतो पटकन मरण तरी दी बापा देवा, कोणाचं नाव तरी नको ठेवून दिलं.
ये बाई म्हातारे म्हटले का
हा.
आजी काल येत नाही, आवाज वाढव जरा.
आमच्या घरी तर कोणाला पाहिजे येईल त्याच्या हाताचं वचन घेतं.
आवाज नाही वाढवत ग.
आमच्या हिला पाहिजे पोरीच्या हातात
फोनचा आवाज नाही होत.
मला ते तिथं घेऊन घेऊन काय पाहतात ते बरं ते येत नाही का, पण ते पाहतच नाही ते.
हा.
बाई तुमच्या राज्यात होत्या का टीव्या?
नाही बाय, काय नाही बा, आमच्या राज्यात कशाचं मरण काहीच नव्हतं पाहायला आम्हाला, काहीच नव्हतं.
नाही? मग काय होतं तुम्हाला पाहायला?
काम करायचं भाकरी खायचं.
ती आम्हाला दपा दपा माझी सासू ती बाहेर गेले अरे बाबा
आमच्या राज्यात काय नाही. माणूस मेलं तर कुठं तार म्हणत होती तेव्हा ती तार येत होता.
तवा ते कार्तिक स्वामीचं आणि इथून माझी
असं होतं काय कुठं पोरण होईल.
आवाज नसतो लागत, आवाज वाढव.
तर आम्ही ते घालायचं
आमच्या राज्यात काही नव्हतं.
मग काय होतं? गोष्टी होत्या गोष्टी गोष्टी सांगत होत्या का तुम्ही?
हा.
हा पहिले येते
काहीच गोष्टी नाही, काहीच नाही, कामच करायचं.
नाही लहान लहान लेकराला.
लहान लहान लेकराला कशाचं बाई शाळा जातं. अगं शिळी भाक एवढे चार लेकराचं माझ्या दोन भाकरी पाय आणि ज्वारीचे रट हातार का चपात्या का काय, एक जातं पाचोड्याला आणि एक जातं इथं.
ना पहिले आम्हाला
म्हाताऱ्यांना नाही नाही आज आपल्या
बाई
बाई तुम्ही शाळा शिकलेल्या आहे का?
हो.
हा मुड लाडकी बापाची तर तो उता आलेला होता.
कशाचं बाई शाळा लागल्या
त्याच्या हागाच्या म्हाताऱ्याने नदीला नाही जाऊन दिलं जायला मला.
आधी घेतलं म्हणजे
मला
आणि माझ्या लेकराला तरी काय भरपूर शिकविलं म्हणा.
पाणी घेत चांगले झाड बाई चकाचक.
आता आपले बै बैल बांधून पडले आज ओपन झालं तर आज जाऊन बैल
कोण आहे आजी? अगं आजच सासू आहे.
भाऊला साथी नाही, निवृत्तीला साथी होती आणि गेले ना तिसरी. आणि भगवानराव तर गेलेच नाही ते भांडणं करू करून हाणू हाणू.
काही नाही तिसरीचे काय
गिरण्या होत्या का?
आता येदळ धुवायला नाही दिलं मी सगळं लेकराच्या शाळा ना नदी अशी गुरुजी लोक नदी अशी वाळू होती खळाखळा. आम्ही येदळ धुवायला नदीला धुणं एवढं मग लय पाणी गंगा चालल्यावर लय रुईची नदीला इथं जळगाव वाटाला खडक लय पाणी.
पाणी होतं का नदीला? आपल्या नदीला पाणी होतं गावातल्या.
मी म्हणते आज इकून धार पडत
इतक्या जवळ नको धर रे. लांब धर, लांबच मात्र खाली बस.
पडत बाबा तिथून धार पडत धारवाला नेऊन झोडीला वाटाला धार.
अरे होते. अरे होते ना.
लय पाणी पावसाळा उन्हाळ्यात काय
हा, कुठली आजी?
लय पाणी नदीला
कुठे असते आजी? आमच्याकडेच असती ग.
धुवायला जायचं तर घाई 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 येडे वाकडे येडे वाकडे तिसरा घसाडा लागला का नाही लागला का तिळा तिथे लेकर रडत ना घरी.
इकडून बस. मागं सरक, इथं इथं.
कधी कधी बाईचं धुणं नव्हतं वाळत येत रात्र.
अवघड. अगं सोडा नदीची दगडीला सोड्यावानी नदी ढवळ ते धुवायला
इसको
मला झालं मी आलेच नाही.
पाहायला तर सोड्याचा साबणाचं उत्पन्न घेत नाही. आता म्हातारा लय चिकट होता. त्याच्यात एवढी साबण
ते पाहिजे, स्टँड पाहिजे.
मी आण.
म्हणजे हो का?
गावठी कपडे.
हो.
एवढं झाला, एवढं होतं बाय पण केली
आजीला चहा पाजा. आजी चहा पेली बाई? चहा पेले का तुम्ही? पेले.
घरी केलते दाढी केलते. ती म्हणजे बसान जाऊन गेली बा खाली. म्हणलं मला मला पहिले वाटा ना गं.
हा नको स्टँड तिथून म्हातारी म्हणे काय ते
सीताबाई चाळीस गहू आणले तीनशे तीन हजारानं, पण साऱ्या हेच हे खपले.
काय हाव
मग असं काय भले ना आता चाळीस बाय.
कवर चाळावते मारणाचं हे.
आता चाळणच लागते सारे तेवढ्या गोण्या तशाच आहे म्हणते बाय.
चांगली आहे आजी. हो ग, चांगली आहे.
कसं पडन खाली बसली मग
हो ना.
त्या याच्यात बसली
नाही बसत बाई.
खाली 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 बसन आणि तिकडं बसन, इथं बसा ना इथं.
जालना बाई. असं धरा तुम्ही बघा नाही कशा दिसत.
मला काय नाही देऊ, मला काय समजत नाही, पाहत नाही ते.
पहा ना, नसतं हातात धरा ना. तुम्ही दिसता का?
हा दिसतं ना.
दिसते? बोला मग त्या लोकायला.
एक डोळा पण सारा गाव गोळा आहे. एक डो एक डोळा बुबळच, ही भावलीच काढलेली त्याची.
हा, गोळ्या झाल्या ना लहान गाव.
शेंकुडी होती, तीन वर्ष बोंबलत होती, दागून आले हे उरण.
काय दिसते बाई?
लय अवघड झालं माझं.
पुढं धरा, पुढं धरा जसं.
बोल त्याला, त्या फोनला बोल, फोनला बोल, फोनला.
सारं दिसतंय. ए पण ते मला चित्र नाही दिसत.
त्यांना म्हणा चहा पेले का तुम्ही?
त्या फोनला म्हणा चहा पिले का?
चहा पे चहा पेले का ते काय माणसं का बोलतो का
हा,
हा, माणसं आहे बाई त्याच्यात.
बोलत आहेत का?
त्यात माणसं
हा, त्याच्यात बोला ते, तुम्ही बोला त्यांना.
नाही बा, मला नाही दिसत. दाखव धर धर.
तुम्ही दिसता बाई ते लोक.
तुम्ही दिसता ना बाई, तू स्वतःलाच बोलावून करायचं.
आता चहा पेले का म्हणू काय त्याला?
हा, म्हणा ना.
चहा पेले का?
हा, आता येईन. हा,
माझ गळा येत नाही काय.
गाणं म्हणा एक गाणं म्हणा. म्हण मी गाणं म्हणू की बाई. त्यांना म्हणा गाणं म्हणू का?
गाणं <laughs> गाणं म्हणणं गं
म्हातारले गाणे.
त्या म्हणते गाणं म्हणा.
त्या त्या बाईला लई लागत होती गचकन बुचकं आणते माझ्या लेकराला शहाण्या. मग तिथे गेलं नाही खाणं
गाणं म्हणा बाई, बाई.
अय हो म्हणते ते.
काही काही गेलं.
हो, गाणं म्हणा म्हणते ती बाई. ती बुया म्हणते गाणं म्हणा तुम्हाला.
मला काय
हा
हा
गाणं म्हणणं म्हणतो का?
हा, गाणं म्हणा, गाणं म्हणा बरं.
हा, म्हणा एक नादर गाणं म्हणा तुम्ही.
असं मस्त.
ये गाणे काल माना तो हसला मी येड्यावानी गाणंच म्हणायला लागलं.
म्हणा ना एक म्हणा म्हणा.
म्हणलं घ्या.
मी नाही हसत, म्हणा तुम्ही आता.
रामकुंडावरी वल्या धोतराचा पिळा, आंघोळीला गेला बाई लव अंकुशाचा मेळा.
आवाज लय बेकार.
रामकुंडावरी वल्या धोतराची गडी, आंघोळीला गेली लव अंकुशाची जोडी. रामा तुझं नाव काही नाही अवघड, काही नाही अवघड, देही पडला उजेड. हरीचा घेते नाव देही पडला उजेड.
माग धर जस बाई, मोठ्यान म्हणत जसं ऐकू येतं का चिऊ?
रामा तुझं नाव म्या रस्त्याला ऐकिल, मोती पवळ्यात तेवटीला ते नेलं.
अरे वा, येत रे.
हरी तुझे नाम येते.
ते बाई खाटोळ.
जागू झाला राम पाठी मागव.
काय इडव्या जरी झाली इथं काऊन माशा झाल्या पण का झोपलं?
कुठं काय झोपलं?
राम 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 बाई राम राम कृष्ण हरी राम
तांदळाचं
येते.
राम कृष्ण हरी राम राम रामा तुझं नाव त्याला
रामकृष्ण हरी जप.
येत नाही बाईला.
केलं मोती पौऱ्याचं बायवटीला ते नेलं मोती पौऱ्याच तिला.
भारी म्हणतात ताई हो का?
मी आज गाणं म्हणून परत हसू म्हणून काही येडी म्हातारी गाणं.
हो येडी म्हातारे म्हणते बाई छान. ते मला म्हणले बघ ना बाई किती मस्त म्हणती.
हा
मला आवाज द्याला ते ना सकाळी.
तरी तरी गळा येईना ना मला, गळा दुसरा दोन मला जे तितके देवाचे नाव येते तितके देवाचे नाव तुम्हाला काही देवाचे नाव गा दलित होते ना गाणं येते सारे.
गळा मस्त आहे म्हणतात त्या. दळ
फिरले.
रामा तुझं नाव गुळापासून किती गोड लागून गेलं बाई त्या रामाचं मला येड.
दळाचे म्हण.
हरी तुझं नाम मौल्या जीवीच्या दारी हरीचं घेते नाव यम फिरले माघारी.
छान छान.
कसं झालं बाई, नाव घेता घेता दुखणं आलं तर यम मागत गेले ना. आणि ते महाराज म्हणतो बाई पुण्य केलं आणि कसं आहे. अरे पुण्य केलं पण बरं ना बाई, नाही तर काय करता काय कसं ते म्हणतो बाई ताकद नाही राहिले. सोमा मला ते दिवशी ताकद नाही. आता आता एवढे हजार रुपये घालते गोळ्या आणि ते गोळ्यांना जास्त बरं लागत. ते गोळे घालले का नाही सकाळच्या बरं लागत.
चहा हो काय चहा दिली ना आईला बाई. चहा दिली ना तुम्हाला म्या आता चहा कोण दिली बाई?
कुठे गेली? माझ्या सुनान दिली. <laughs> माझ्या सुनान दिली.
तुझ्या सुना नको ना पण दिली ना.
<laughs> माझ्या नातसुना नाही दिली, माझ्या सुनान दिली.
आम्ही देत नाही का? मी चहा देत नाही?
नाही घेतली.
नाही चहा घेता आई.
मी म्हणते दाटून आता तुमच्या हातात आहे सुनाच.
<laughs> दाटून म्हणते.
माझ्या सायकलीसारखं माणूस नाही. जरी एखाद्या वेळा कटाळा केला
आईस्क्रीम खाल्ली होती त्या दिवशी?
नाही आज हा
आईस्क्रीम आईस्क्रीम खाल्ली होती का मी दिलेली?
कुल्फी.
आईस्क्रीम दिली होती त्या दिवशी.
ते डब्यात काय
हा
हा हा हा.
येणं आणून येत लय हे मला बाई हा बाई छाया तुला सांगते येणं आणून दिली गोड मी पण तू निजली
थांबणार.
हा.
तुला सांगते बा, खोटं बोलत नाही.
तुला
चहा म्हणतात चहा माझी सून देते, तू नाही बस बोंबलत. मी चहा दिला सांग आ सांग असं सांगून नाही ग.
आताच मला काय येईल बाई असं पण मला
त्यांच्या सुनान द्याला, म्या नाही द्याला म्हणते बाई म्हणते. पहा ती काय म्हणती.
काय म्हणते पाय बघ.
ती म्हणती पा आई म्हणती की माझ्या सुनान द्याला, तो नाही द्याला, बस बोंबलत.
<laughs> त्याच्यात म्हणतो काय बाई?
हा.
बोलतो हे.
मी तर कधी विसून पाहत नाही, ती वेळेची मला पाहतात. काम झालं की अर्चना पाहते बाय.
कोणा बघ.
हे
कोणाची गाडी आहे पाय.
दुसऱ्याची गेली.
संध्या लय गुणाची लय येच नाही पाणी देणे, येच नाही भाकर देणे.
बैले बैले भारी बोलत्यात ग. किती वाचिंग दिसते चिऊ तुला.
अजून पंधरा तीन छाया पंधरा तीन वारात बहीण त्याचे
मला तर वाचिंगच दिसना नाही हा. बाई अजून लय दिवस आहे.
तीन महिने
हा.
त्याला नाही याला वैरणीला जातो.
मनाला नाही पण मनात
एकच मी हो का.
दिदी ऐका ना.
ते आले सवळा ज्योती आणि वैरणी जात असले की लगेच घेऊन
आई बरोबर सांगतात तू काय सून काय पण आईचं.
हा बघा माझ्या लेकराला पुढे
चल करते बंद बाया.
टाकायचं.
आंबे आणायचे लेकरं खाते तर रस होत नाही, पाणी होत नाही. मी आता आहे तरी कोणाजवळ तरी देते तिकडे पन्नास रुपये.
हे वैरणीचा नाही.
आंबे तर आणि ना.